अमृतजल. आठवतो का तो गुळाचा खडा? कुणीही उन्हातनं आलं की त्याला पहिल्यांदा गुळाचा खडा आणि डेऱ्यातलं थंड पाणी दिलं जायचं. कारण काय असावं बरं? ते असं की गुळात कॅलरीज कमी असतात, लो कॅलरीज आपण ज्याला म्हणतो, आणि त्यासोबत असतात प्रोटीन, व्हिटॅमिन बी twelve, व्हिटॅमिन बी six, फॉलेट, कॅल्शिअम, iron, लोह, फॉस्फरस,आणि सेलेनिअम यासारखे पोषक घटक गुळामध्ये आहेत. गुळात मोठ्या प्रमाणात पोटॅशिअम असतं, त्यामुळे शरीरात इलेक्ट्रोलाइटची पातळी संतुलित राहते. अन्न पचवण्याची क्षमता वाढण्यासही मदत मिळते. गुळातील पोषक घटकांमुळे मूड चांगला राहतो. गुळामुळे शरीरात एन्डॉर्फिन हार्मोनचा स्राव होतो, ज्यामुळे शरीर रिलॅक्स होतं. त्यामुळे पचनशक्ती सुधारल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. आता हे सगळं गुळ पुराण सांगायचं कारण लक्षात घ्या बरं. उन्हाचा कडाका वाढलाय, बाहेर आणि घरात पण खूप घाम येतो आहे. त्यामुळे शरीरातील पोषक घटकांची पातळी कमी होते आणि परिणामी प्रचंड थकवा जाणवायला लागतो. तर अशा वेळी आपण घरातले पदार्थ वापरून अमृतजल बनवू शकतो. तर आता अमृतजलमध्ये काय टाकावे बरं? एक गुळाचा खडा किंवा दोन टेबल स्पून गूळ पावडर, अंदाजे वीस ग्राम तेही चालेल, आणि पाव टीस्पून सेंधव मीठ. हे दोन्ही पदार्थ एक लिटर पाण्यात मिसळले की झालं आपलं अमृतजल तयार. गुळाचे गुण तर मी तुम्हाला आता सांगितलेच. तर हे एक बाटली अमृतजल तयार करून ठेवण्याच आणि बाहेर जाताना पण बाटली बरोबर न्यायची, हे नक्की लक्षात ठेवा. तोंडाला कोरड पडली असं वाटलं की घोट घोट प्यायचं. दिवसातला दोन बाटल्या झाल्या पाहिजे हे नक्की लक्षात ठेवा. आणि म्हणतात की डायबिटीसवाल्यांनी पण घाबरायचं नाही, तुम्ही हे पाणी घेऊ शकता, कारण उन्हामुळे असंही जेवण कमीच जातं. शुगर लेवल मेंटेन व्हायला मदतच होईल. तरी तुम्ही आपल्या डॉक्टरला संपर्क करून घ्याल.
तर चांगला मस्त पाऊस पडेपर्यंत हे अमृतजल सुरू ठेवायचं आणि गुळाच्या गुणांना आपण छान वापरावं. तर हे अमृतजल आजच करून पाहाल बरं. तर आज करता एवढंच. उन्हात गुळाचे गुण वापरा आणि छान अमृतजलचं सेवन करा. तत्वगर्ल पुन्हा येईल अशीच कुठली तरी गप्पा गोष्टींमध्ये एखादी महत्त्वपूर्ण गोष्ट आणि तुमच्याशी काही छान गोष्टी सांगाय करता. तोपर्यंत हसत राहा, गुळचं अमृतजल घेत राहा आणि ऐकत राहा. Thank you. प्रणाम, बाय, नमस्कार.